कुर्हाडी येथील समाजसेवक सदाशिव सरकटे यांच्याकडून प्राथमिक शाळा जिल्हा परिषद कुर्हाडी यांना स्नेहभेट. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचे औचित्य साधून कुर्हाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विशेष भेटवस्तू वाटपाचा कार्यक्रम उत्साहात पार पाडला आहे. गावातील भूमिपुत्र, समाजभिमुख, शिक्षणवृत्त आणि सेवाभावी व्यक्तिमत्व असलेले सदाशिवभाऊ गणेशराव सरकटे यांनी आपल्या गावातील शाळेस विविध शैक्षणिक साहित्य, साऊंड सिस्टम व बॅनर लावण्यासारखी आधुनिक सुविधा देत समाजाप्रती व शिक्षणाबाबत कृतज्ञता व्यक्त केली आहे. शाळेच्या एका वर्गाचा संपूर्ण बॅनरीकरण दिल्यामुळे विद्यार्थ्यांसाठी शिकणे अधिक आनंददायी आणि सुलभ होणार आहे. त्याचबरोबर शाळेच्या गरजा लक्षात घेऊन उत्कृष्ट प्रतीचा साऊंड सिस्टम देखील शाळेस भेट देण्यात आली आहे. एकूण अंदाजे 27,000 एवढा खर्च त्यांनी स्वतःहून केला आहे. शाळेला गावाचा आधार असावा आणि गावाला शाळेचा आधार असावा, या त्यांच्या विचारसरणीचा प्रत्यय उपक्रम दिसून आला आहे. शाळेविषयी त्यांची असलेली निष्ठा आणि जबाबदारीची भावना शिक्षक व ग्रामस्थांच्या मनाला निश्चितच भावून गेली होती. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षकांच्या वतीने आदरपूर्वक सन्मान व भेटवस्तू देऊन त्यांचा मान सन्मान सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला शिक्षण समितीचे अध्यक्ष आसाराम इंजे, उपाध्यक्ष ज्ञानोबा चव्हाण, ग्रामसेवक पांडे, पोलीस पाटील बंडू चव्हाण, पत्रकार पंकज चव्हाण, सुनील इंजे, विजय घुगे, मनोहर इंजे, विश्वनाथ घुले, संजीव पवार, कृष्णा माकोडे, शिवाजी इंजे यासह गावातील अनेक मान्यवर मंडळीसह समस्त गावकऱ्यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. या उपक्रमामुळे गावातील इतर नागरिकांनी प्रेरणा मिळेल असा विश्वास यावेळेस मुख्याध्यापक यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले. तसेच येणाऱ्या काळात सदाशिव सरकटे यांच्या सहकार्य भविष्यातही असेच शाळेला लाभो, हीच अपेक्षा मुख्याध्यापक व आलेल्या मान्यवर मंडळीच्या वतीने व्यक्त करण्यात आली.
आज 17 सप्टेंबर रोजी आपण सगळे आपण स्वतंत्र दिन साजरा करण्यासाठी एकत्र झालेलो आहोत. त्या निमित्ताने मला शाळेसाठी काहीतरी द्यायचं होतं, पण माझी 10 वर्षापासून अशी एक इच्छा होती की शाळेला आपल्याला कम्प्युटर द्यायचे. मी वारंवार सरांना बोललो, पण त्याचं बजेट असं भरपूर होतं की त्याला शासनाशिवाय त्याला पर्याय नव्हता शासनाच्या बजेटनुसार. पण तरी पण मी एक कम्प्युटर देण्यासाठी माझी इच्छा होती, पण सरांचं म्हणणं आलं की बाबा, विद्यार्थ्यांना डिजिटल वर्क करायचं आपल्याला. असे भरपूर जण आले, आश्वासन देऊन चाललेत की डिजिटल वर्क करतो, डिजिटल वर्क करतो. आणि 10 वर्ष झाले मी कम्प्युटरसाठी मी भांडतोय गावासाठी. दोन टर्म झाले आमच्या गावातल्या, पण तरी पण कोणी कम्प्युटर शाळेसाठी देण्यासाठी इच्छा व्यक्त केलेली नाही. कारण आजचं युग हे कम्प्युटरचं युग आहे आणि आपल्याला असे शिक्षक सापडलेले आहेत जे की कुठं इंग्लिश स्कूलला नाहीत, कुठं नाहीत. माझी एकच विनंती आहे गावाल्याला, बाहेर पैसा वेस्ट करण्यापेक्षा तुम्ही जिल्हा परिषदच्या शिक्षकाकडे बघून जिल्हा परिषद शाळेमध्ये आपले विद्यार्थी घडवा, कारण असा स्टाफ आहे की ते पूर्ण क्वालिफाय आहे.
जे की इंग्लिश मीडियमला पण मागं पाडू शकतात. विद्यार्थ्याची एवढी प्रगती झालेली आहे, कारण मी कंटिन्यू 10 वर्ष झालं बघतोय शाळेत येऊन, असे विद्यार्थी कधी हुशार झालेले मी कधी बघितले नाही 10 वर्षापर्यंत. म्हणून माझे सर्व गावकऱ्यांना विनंती आहे, आपण जीवनात कुठे पण पैसा वेस्ट करतो, शासनाकडे अवलंबून न राहता आपल्याला जेवढी मदत करता येईल तेवढी शाळेसाठी देण्यात यावी. एवढं बोलून माझे मी दोन शब्द संपवतो.
जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.